या मित्रांनो पटापट.
थेट पण 0 लाईव्ह चॅटवर चॅट ने शे कॅम मा री हा स थेट पण 0 आता 26 सेकंद 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
कु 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 कु. कोणता पक्षी कोण हो बाबा ह्यो? लय वेगळाच ओरडतो तो की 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 की. तर या सर्वांनी.
43 0 च थेट 5 0 थेट 7 थेट 8 0 लाईव्ह श चॅट निर्म शे कॅम माय कॅमे कॅमेरा स्विच करा.
ए चला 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 या गप्पा मारायला.
मागील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा शेअर निर्म चॅट श लाईव्ह 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
चाललो फिरायला मीच तर. अयो अयो. आणि कमेंट करा पटापट पटापट, लाईव्हला लाईक करा. कुकू कुकू. अरे टिटवी मावशी आली रे, टिटवी मावशी आली. गेली ती. लक.
एक आता पाहत आहेत 0 लाईक.
आओ जल्दी जल्दी घूमने के लिए मेरे साथ. ये देखो हमारी कच्ची सड़क. लाइव को लाइक करे, कमेंट करो भाई.
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रस्ता चुकला असेल तर सांगा, गायडन्स करा रे भाऊ, दिसत नाही एक तर. अय चप्पत टिटवी आलीच रे भाऊ पुन्हा.
1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
अरे बापरे.
2 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी पटापट या सर्वांनी पटापट लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
एक आता पाहत आहेत 0 लाईक.
आज फुलटू गप्पा मारायच्या मित्रांनो, कोणी जाऊ नका रे बाबांनो, ही कळकळीची विनंती आहे.
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करो, कमेंट करो जल्दी जल्दी.
लाईव्ह 0 2 थेट स फ्लॅ हा री मा कॅमेरा सुरू कर, कॅमेरा स्विच कर, शेअर कॅमे मा री हाय स थेट 2 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या पटापट लाईव्ह वरती आणि चला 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 चला.
एक आता पाहत आहेत 0 लाईक.
आणि कमेंट करा पटापट. गुड मॉर्निंग सर्व फ्रेंडला, सर्व मित्रांना शुभ प्रभात. बघा कसे पक्षी माग माग येतात, चिव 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 करत करत.
5 आता पाहत आहेत, 0 लाईक.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. तर चला सर्वांनी पटापट पटापट कमेंट करा.
8 आता पाहत आहेत, 0 लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईव्हला लाईक करा. या सर्वांनी पटापट.
6 आता पाहत आहेत, 0 लाईक.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
4 थे रि मा कॅ श न श ला 6 आता पाहत आहेत, 0 लाईक. 8 आता पाहत आहेत, 0 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला गप बोला पटापट.
9 आता पाहत आहेत, 0 लाईक.
लाईक करा, कमेंट करा पटापट आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
5 आता पाहत आहेत, 0 लाईक.
जल्दी जल्दी लाइक और कमेंट कीजिए. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
5 थेट स हाय रि मा कॅ श न चॅट श ला 5 5 5 आता पाहत आहेत, 0 लाईक. ला श चॅट ने शे कॅमेरा स्विच करा. मागील कॅमेरा शेअर निर्माण चॅट श लाईव्ह 4 आता पाहत आहेत, 0 लाईक. 6 मिनिट 4 लाईव्ह श चॅट प निर्मा शेअर कॅमेरा मायक्रो रिटच हायर फ्लॅश सक्षम कर. फ्लॅश अक्षम कर. मागील कोणताही समाप्त थेट स 4 आता पाहत आहेत, 0 लाईक.
लाईक करा, कमेंट करा पटापट.
8 आता पाहत आहेत, 0 लाईक.
आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा रे भावांनो पटापट.
इथं पाणी चालू आहे बाजूला.
6 आता पाहत आहेत, 0 लाईक.
जल्दी जल्दी लाईक और कमेंट कीजिए.
7 थेट फ्लॅ हा री कॅम श च श लाईव्ह चॅटवर श चॅट पर यू समोर चॅट you निवड निवडलं यूट्यूब चॅट श ला 4 आता पाहत आहेत, 0 लाईक.
जल्दी जल्दी लाईक आणि कमेंट करा. भ्या भ्या भ्या. उकंड्यावर पाणी सोडून लागलो कोण दादा.
6 आता पाहत आहेत, 0 लाईक.
लवकर लवकर कमेंट करा भावांनो. अरे कोणीच कमेंट नाही करायला, काही नाही, लाईक नाही, काही नाही, काही नाही. नुसतं गंमत बघता का बाबा? याला म्हणते मुर्ग्याची बांक. कुकू कू कू.
6 आता पाहत आहेत, 1 लाईक.
तर सर्वांनी कमेंट करत राहा ना भावांनो, आणि लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
4 आता पाहत आहेत, 1 लाईक. 8 थेट फ्लॅ रि मा कॅप श ने चॅट श लाईव्ह 4 आता पाहत आहेत, 1 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा.
लाईव्ह श तत् चॅट प श ला 4 आता पाहत आहेत, 1 लाईक.
कमेंट करा पटापट पटापट.
लाईव्ह श चॅट प निर्माण शेअर कॅम मा री हाय फ्लॅ स थेट 8 6 आता पाहत आहेत, 1 लाईक.
कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज का कोणीच कमेंट करत नाही का? काय भानगड झाली बाबा? रुसले काय मित्र हो मायावर? रूठ गए क्या भाई?
2 आता पाहत आहेत, 2 लाईक. 9 थेट फ्लॅ.
हाय कॅमे ने हॅश काशी डॉट 3826.
काशी दादा नमस्कार.
शुभ सकाळ दादा, गुड मॉर्निंग. चहा झाला का? बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम.
हो दादा, शुभ सकाळ. झाला चहा पाणी. कोकणच्या दादाला नमस्कार आमच्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चला, मग मस्त जातो फिरत फिरत. बघा, बिना अंदाजे, बिना काठी न वापरता मस्त फिरत जातो. बघा, काही दिसत नाही, काही नाही भाऊ मला, पण मी बघा कसं बाप दगड ना लागता बरोबर माझ्या रस्त्यानं जातो. चला, एका अड्ड्यावर जातो बसायला मस्त.
हॅश काशी डॉट 3826. सांभाळून जा दादा.
अ, बरोबर जातो दादा मी.
बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दगड असं वारून जातो पायाला. पुणे ते आमचं गाव ते पुणे एकटा प्रवास केलेला आहे ना मी.
हॅश काशी डॉट 3826. बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खेडेगावाशिवाय कुठं मजा नाही बरं का. खरंच पांखराचा आवाज असा येतो, असं वाटतं की तिकडचं लय आनंद होतो बरं का खरंच मनाला. कोकण असो, आपला इकडला भाग असो मराठवाड्यात खेडेगावातले, तिथं पक्षी जास्तच राहतात. हा, असे असते गाडीवाले दादा.
फ्लॅश अक्षम हाय री मा कॅमे शे ने चॅट हॅश काशी डॉट 3826. बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
असे लोक असते दादा खरं. गाडी बा गेला माणूस बाजूला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गाडी हरण वाजवते ना, मग मी थांबतो.
च ने श न च हॅश काशी डॉट 3826. मी आलो दादा थोड्या वेळात. बटन सूचीमध्ये आहे सहा आयटम.
ओके ओके दादा, या या या. तोपर्यंत मी रस्ता काटतोय ना.
सक्रिय करण्यास चॅट ने श कॅमे मा री हा फ्लॅ थे अक शून्य आता पाहत आहेत दोन लाईक. एक आता पाहत आहेत दोन लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती कमेंट करा रे भो. कमेंट कराल करत राहिले ना तर मला खूप आनंद वाटतो आणि माझा दिवस
शून्य आता पाहत आहेत दोन लाईक.
माझा दिवस पण चांगला जातो. काय नाही तुम्हाला सांगू.
हॅश काशी डॉट 3826. लाईक डन दादा. बटन.
धन्यवाद.
हॅश काशी डॉट तीन hash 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 chat hash Kashi dot 3826. सांभाळून बटन.
ओके दादा.
चॅट ने कॅमेरा सुरू करा.
ए मोबाईलवाला इंस्टाग्राम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पटापट पटापट कमेंट करा भावानो, बाकीच्यांनी पण कमेंट करा रे हो.
माय री हाय फ्लॅश स थेट ब एक आता पाहत आहेत 3 लाईक.
You you. आपला अड्डा लिला आम्ही. दादा, आमच्या गावाचा शिव फुटतोय तो ना वरुडाचा शिव लागतो. एक वस्ती इकडे वरुड गावची.
एक आता पाहत आहेत 4 लाईक.
तर कमेंट करा सर्वांनी पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.
हॅश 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 का हॅश का तनुजा धमापूरकर लाईक डन नंबर 3 बटन.
अरे बापरे, हे काय झालं? तनुताई नमस्कार. धन्यवाद ताई.
तनुजा धमापूरकर दिलीप दादा गुड मॉर्निंग दादा बटन.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग ताई. त्या मुलीची मला आयडी सापडली नाही बरं का ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्या मुलीची आयडी सापडली म्हणे खरं मी सर्च केली आणि नाही, सर्च मध्ये येतच नाही ते नाव.
अशोक घुनराट नियंत्रक बटन.
अशोक दादा नमस्कार. मी चाललो अशोक दादा फिरायला.
सक्रिय करण्यास
Tanuja Damapurkar. Face red heart shape.
Tanuja ताई धन्यवाद supporting comment केल्याबद्दल.
Face red heart shape. Face red heart shape.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
चला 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 चला.
Tanuja Dhamapurkar hand green crystal ball hand green crystal ball hand green crystal ball hand green.
धन्यवाद ताई, धन्यवाद. हो, असा रस्ता माझा चांगला जातो राव मग.
अशोक घुनराड नियंत्रक दादा कुठे चालली फिरायला बटन.
चालू आहे इकडं आपला अड्डा आहे फिरायला बसायचा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बरोबर त्या अड्ड्यावर जातो. इथं एक शिव वस्ती वाडी आहे पुढं पुढं लगे.
Tanuja Damapurkar. Body green covering eyes.
धन्यवाद ताई, धन्यवाद supporting comment केल्याबद्दल.
Body green covering. Tanuja Damapurkar.
चला चला ताई चला.
Body blue raised arms.
मस्त मस्त खेडेगावचा निसर्ग आमच्या आपल्या
Body blue raised arms.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आपलंच म्हणावं लागेल सगळं काही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जातो मस्त स्वतःच एकटं फिरतो. अरे ताई.
निर्मा Tanuja Dhamapurkar hand pink waving hand pink waving बटन सूचीमध्ये आहे 17 आयटम.
धन्यवाद ताई supporting comment केल्याबद्दल. अरे बाबा काय केडू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कुठं कुठं माझा अड्डा सापडला. अरे बापरे, कचरा आहे कोण मग अड्ड्यावरती. चला पुढं. आणि इथं तर धांडे चिपाट कचरा ची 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 ची.
लोक इथं ढोरं आणून बांधतात आणि ची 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 ची. छी रे छी छी.
चॅट पर चॅट तनुजा चॅट ने श कॅमे मा री हाय फ्लॅश अक्षम करा.
अरे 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 अरे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
इथं तर चिखल आहे भो चांगलाच. आला आपला अड्डा, पण चिखल आहे भो दादांनो. बसायला काही जागा नाही सापडू राहिली.
स थेट सो एक आता पाहत आहेत चार लाईक स थेट स फ्लॅश हा री म कॅम श निर्माण चॅट.
चला चला, बस तुम्ही.
यू समुदाय चॅट you निवड रद्द केली आहे. टॉप मेसेज संभाव्य यूट्यूब चॅट पर्याय निर्माण चॅट शक ला तनुजा Dhamapurkar hand pink waving हँड पिंक वेविंग बटन.
आह, धन्यवाद ताई, तनुजा ताई आणि अबे चिपटा यार इथं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय लोक यार, इथंच आणून टाकतात राव काही काही पण हा. कचरा कागद.
लाईव्ह शक चॅट पर न श कॅमे मा री हा फ्लॅ स थेट 17 एक आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. ची ची ची, काय कचरा आहे भाऊ, कुठं बसाव रे. मग आपल्या अड्ड्याची चांगलीच वाट लावली. घरी वापस जावा, इथं मस्त टाइमपास होतो माझा.
शून्य आता पाहत आहेत चार लाईक. 17 मी थेट समाप्त.
बाय बाय सर्वांना.
तुम्ही ठीक आहे. यूट्यूब मा.